नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेचा रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ यापुढेही तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. त्यामुळे हा Marathi Malika lover चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर प्रेक्षकांनो, मालिका तुम्हाला पाहायला मिळेल की या मुक्ताच्या हाताला भाजलेलं असतं, परंतु तरीसुद्धा ती घरातली किचनमधली सगळी कामं करण्याचा प्रयत्न करत असते आणि यामुळे हा सागर प्रचंड चिडलेला असतो आणि ऑफिसमध्ये आल्यानंतरसुद्धा तो मीरला हा राग व्यक्त करतो. तुला माहिती ना, या मुक्ताच्या हाताला लागले तरीसुद्धा ती पुढं पुढं करते, घरातली सगळी कामं करण्याचा प्रयत्न करते, कळत नाही का तिला आराम करायला पाहिजे, असं या ठिकाणी तो मीरला बोलताना दिसतोय. तेव्हा तो हो हो एवढा का चिडला आहे, शांत हो. आणि यानंतर जे काही ऑफिसचं शेड्यूल वगैरे गोष्टी असतात त्याविषयी मीर सगळं सांगतो की आज खूप महत्त्वाची ऑफिशियली मीटिंग होती, यापुढेही आहे आणि त्याच्याविषयीच मी तुला सांगतो आहे. आपल्याला एका क्लायंटचा मेल येईल, ते एकदा झालं की आपल्याला परमिशन पण भेटले आणि बऱ्याच गोष्टी या ठिकाणी तो समजून सांगताना या सागरला दिसतो. या सगळ्या गोष्टीचा सागरला खूप नवल वाटताना दिसतो. मला माहिती आहे तू खूप हुशार आहे, पण एवढा सगळा तयार तू झालं तरी कसा कसा काही चमत्कार झाला. तेव्हा हा मिहिर मुद्दाम बोलतो की मी मुक्ताचं बघतोय, इतकं डेडिकेशन आहे ना तिचं, तिचं बघूनच हे सगळं मी शिकलो आहे, करतो आहे. तेव्हा सागर भडकतो आणि बोलतो, काय मुक्ताचं डेडिकेशन का, मग मी काय इकडे शेंगदाणे विकतो काय. यानंतर मग ठीक आहे, जोक्स पार्ट, पण खरंच मिहीर मला खरंच तुझ्यावर खूप गर्व आहे आणि जे काय असेल ते बघ आणि संध्याकाळची कॉन्फरन्स कॅन्सल कर. तेव्हा मी बोलतो कशाला, ती आपली कॉन्फरन्स लगेच होईल ना. तेव्हा नाही, ते महत्त्वाचं नाही आहे, मला घरी लवकर जायचं आहे कारण कोमलला एक स्थळ आले त्यासाठीच जायचं आहे. तेव्हा हा अरे वा, किती आनंदाची बातमी, खूप चांगली बातमी आहे ना, ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, मी कॉन्फरन्स कॅन्सल करतो, तू जा. आणि तेवढ्यात एक साडी या ठिकाणी सागरच्या बॅगेतून पडताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि जशी ती साडी बाहेर निघते मिहीरचं लक्ष जातं आणि तो त्याच्याकडे बघतच राहतो. तेव्हा हा सागर इथे साडी लपवण्याचा प्रयत्न आपल्याला करताना दिसतोय, कारण मिहीरला काय कळावू नये आणि सांगू नये म्हणून. आणि त्या दुसरीकडे तुम्हाला आता पाहायला मिळेल की या मिहिकाला मुक्ताची आणि जी काही घरातल्यांची आहे ती खूप आठवण येत असते, कारण भाऊबीजचा दिवस असतो आणि सगळ्या जुन्या आठवणीमध्ये या ठिकाणी ती खूपच रमताना दिसते आणि यानंतर ती खूप इमोशनल होते की त्यांच्यापासून ती लांब आहे. या सगळ्या गोष्टीच्या मागे काहीतरी आहे, माझं खूप मोठं कारण आहे म्हणून मी या हर्षवर्धनशी लग्न केलं. तो हर्षवर्धन खूप नालायक आहे, तू एवढ्या वर्ष तिथे आहे, लग्न करून जिजूकडे गेली, आता तुझा संसार खूप चांगला गेला आहे, परंतु हा हर्षवर्धन कोणत्या थराला जाईल आपल्याला काय सांगता येत नाही आणि त्यामुळेच मी घाबरून या लग्नाचा निर्णय घेतला. तू कायम सुखी राहावी, माझ्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कसलाही त्रास होऊ नये म्हणून या गोष्टी सगळ्या केल्या. आणि बरंच या ठिकाणी इमोशनलसुद्धा आपल्याला या ठिकाणी होताना दिसते. आणि पण थोड्याच वेळात या ठिकाणी हर्षवर्धनसुद्धा तिकडे येताना दिसतोय आपल्याला आणि ते सगळं या सगळ्या गोष्टी पाहतो. हा हर्षवर्धन पाहतो की ही मिका कोणाला तरी फोन करते, त्याच्यामुळे तो चिडतो आणि तो फोन तिच्या हातातून ओढून घेताना दिसतोय. तेव्हा मिका भडकते, तुम्ही माझा फोन का घेतला, बंद पडेल माझा, आधी फोन द्या. तेव्हा तो बोलतो, तू कोणाला फोन करते, कोणालाही फोन करायचा नाही, तुझ्या त्या यारला फोन करते काय? तेव्हा मिका बोलते, यार म्हणायचं नाही, त्याचं नाव मीर आहे आणि तो माझ्या होणाऱ्या बाळाचा बाप आहे. तेव्हा ते काय मला सांगू नको, तू कोणालाही फोन करायचं नाही आणि जर तू कोणाला फोन केला आणि सगळं खरं सांगण्याचा प्रयत्न केला तर आपला जो व्हिडिओ आहे बेडरूममधला तो मी व्हायरल करेल, तेरी मेरी लव्ह स्टोरीवाली, आणि यानंतर मग तुला कुठेच तोंड दाखवायला आणि तुझ्या कुटुंबाला कुठेच तोंड दाखवायला जागा राहणार नाही, हे लक्षात ठेव. तेव्हा मग तुम्हाला काय करायचं, मी काही करेन. या ठिकाणी या मिहिका आणि हर्षवर्धनचे वाद आणि भांडण खूप टोकाचं आपल्याला होताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि इकडे मिहीर साडी पाहिल्यानंतर लगेच हातात घेतो आणि या सागरचा खूपच मजाक उडवताना दिसतो की तू काय आता साईड बिझनेस सुरू केला काय साड्या विकण्याचा, ए भाया सोको साडीले धुसकले, तुझे काय बिझनेस सुरू केला. बरंच या ठिकाणी मजाक उडवताना मिहीर दिसतोय. तेव्हा सागर बोलतो, नाही नाही, ही साडी माझ्या बॅगेत कशी काय आली मला माहीतच नाही, ही सई पण ना तिनेच माझ्या बॅगेत साडी भरली असेल. तेव्हा हा मिहीर बोलताना दिसतो, सई तुझ्या बॅगेला कोणी हातसुद्धा लावत नाही, साडी ठेवणं तर दूरची गोष्ट आहे, त्याच्यामुळे काय चालू आहे तुझं सांग. आणि त्यापुढे बोलतो की काय असेल ते सगळं मला खरं सांग, मी तुझा मित्र आणि भाऊ पण आहे, मी कोणाला सांगणार नाही. यानंतर तो बोलतो की हो ही साडी आहे. तेव्हा हा मिहीर बोलतो की ही साडी मुक्ताची आहे, म्हणजे तू दुसऱ्याला कोणाला तरी गिफ्ट करायला गेला काय, आणि बरंच या ठिकाणी बोलताना दिसतो. तेव्हा तो बोलतो, नाही नाही, ही साडी मुक्ताची आहे, तिचीच साडी आहे, आणि मग ही साडी तू कशाला पाहिजे, आणि वेगवेगळं खाणं या ठिकाणी करताना दिसतो. यानंतर सागर बोलतो, नाही नाही तसं काही नाही आहे. यानंतर तो सागरला सगळं सांगतो की तुला माहिती ना मुक्ताच्या हाताला लागले, त्याच्यामुळे तिला साडीच घालता येत नाही आहे, ती प्रयत्न करत होती, त्याच्यामुळे ही साडी मी इथं आणली, मी तिला प्रत्येक कामामध्ये मदत करतो तुला माहिती ना, मग या पण कामात मदत करावी असं या ठिकाणी तो बोलताना दिसतोय, म्हणून ही साडी मी इथे आणली.
घालायची कशी हे शिकण्यासाठी. तेव्हा मग हा मिहीर भडकतो आणि बोलतो, ही साडी शिकणार कशी काय फिमेल स्टाफकडून? तेव्हा तो बोलतो, नाही नाही, ऑनलाईन. ऑनलाईन कशी शिकणार कळतं का? म्हणजे तुझं हे ऑफिस आहे, गोष्ट आहे म्हणून तू काय पण करणार काय? घरी शिकणार नाही, घरी सगळेजण असतात ना, मग त्याच्यासमोर कसं काय मी करू, असं या ठिकाणी तो बोलताना दिसतो. आणि म्हणजे इथं ऑफिसमध्ये तू काही करणार काय तुझ्या मनमर्जी, हे ऑफिस आहे असं या ठिकाणी मिहीर मुद्दाम त्यालाच उचकवताना दिसतोय. तुला साडी शिकायची ना तर ठीक आहे. हो सागर बोलतो, मला साडी शिकायची. मग कशाला ऑनलाईन वगैरे काय पाहिजे, मी आहे ना, मी तुला शिकवतो कशी साडी नेसायची ते. आणि यानंतर हा मिहीर कशी साडी नेसायची याविषयी सागरला शिकवताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. यानंतर मग एखाद्या मुलीला नेसता येणार नाही अशी सुद्धा साडी मी नेसून दाखवतो. आणि यानंतर ठीक आहे दाखव बोलतो, तुला ते पण येतं हो. आणि हा मग मिहीर साडी कशी नेसायची सगळ्या गोष्टी व्यवस्थित या सागरला सांगताना दिसतो. या अशा पद्धतीची साडी नेसायची जमेल का तुला? तेव्हा हो बघितलं मी, जमेलच. अरे जमेल काय म्हणजे मी तुला शिकवलं आहे आणि तुला जमलंच पाहिजे. आणि यानंतर तो साडी काढायला होतो, मी आता ट्राय करतो. आणि यानंतर मग तो प्रयत्न या ठिकाणी करताना दिसते. दुसरीकडे इथे मुलाचा फोटो आलेला असतो आणि ते कोमल मोबाईलवर बघत असते आणि मागे तिकडे या ठिकाणी मुक्ता येते आणि तिचा चांगलंच मजाक मस्करीमध्ये उडवताना दिसते. तुला मुलगा आवडला का? आणि बरंच या ठिकाणी विषय इथे गप्पा मारताना या ठिकाणी दोघेही दिसत आहेत. तेव्हा ती बोलते, तुला वहिनी आवडला का? अरे एका ह्याच्यात आपण ओळखू शकत नाही, पण प्रत्यक्षात आल्यावर आपण ज्या काय आहे ते बघू, पण तुम्हाला आवडला तर नक्कीच मला पण आवडेल, तो मुलगा चांगलाच असेल. तुम्ही इथे आल्यापासून मी बघते ना, तुम्ही खूप चांगले आहे, तुमच्यासारखं 1% जरी मला करायला जमलं ना तर मी नक्कीच करेल, असं या ठिकाणी दोघेही खूप छान गप्पा मारताना दिसत आहेत. परंतु येणाऱ्या भागामध्ये या सावनीने भयंकर कटकारस्थान या ठिकाणी रचलेलं आहे. कोमलच्या बाबतीत ती एक गोळी बेशुद्धीपणाची का फिट येण्याची त्या पाण्यात मिसळते कोमलच्या आणि तिला देते. आणि मुलगी बघण्याचा जो काही कार्यक्रम असतो त्याच वेळेस उठताना या कोमलला फिट येताना आपल्याला दिसतंय. यानंतर मग तिची ट्रीटमेंटसुद्धा होते. यानंतर मुलाकडचे खूप भडकतात, तुमची मुलगी अशी होती हे आम्हाला आधीच सांगायचं ना, आम्ही इथे आलोच नसतो. आणि लग्न या ठिकाणी मोडताना या ठिकाणी आपल्याला दिसतं. आता पाहू पुढे आपल्याला काय पाहायला मिळतं या ठिकाणी.